नमस्ते, गुड मॉर्निंग फॅमिली. आज आहे शनिवार, सकाळचे वाजले आठ आणि आपला झाला चहा टाईम. दूध तापवलंय, चहा झालाय. आज जरा रिलॅक्स आहे म्हणून आज बसले टिनूसोबत खेळत. टिनू बघा इतका गोड आहे, इतका छान आहे, मला खूप आवडतो आणि त्याला पप्पी दिलेली खूप आवडते. अजिबात अटॅक करत नाही, चोच मारत नाही, काय नाही. खूप गोड आहे आमचा टिनू. आणि कानातलं, नाकातली त्याला ओढायला आवडते. हे बघा, पप्पी घ्यायला गेले, नाकातली ओढली लगेच. तर टिनू इतका छान आहे. आज थोडा फ्री वेळ आहे, फ्रा शनिवार आहे ना, आज थोडा रिलॅक्स होते. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चतुर्थी आहे. चतुर्थी आहे, स्वयंपाक नाही आहे आणि रिलॅक्स बसलेली आहे टिनूसोबत खेळत. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण एक व्हिडिओ शेअर करावा टिनूचा, की आमचा टिनू किती गोड आहे, किती छान आहे. खूप छान आहे टिनू. एकदम छोटा होता, म्हणजे साधारण त्याला पंख पण नव्हते अंगावर, एकदम चिमणीचं पिल्लू असतं ना नुकतंच झालेलं, त्या पद्धतीने होता. तसा आम्ही सांभाळलाय. आता आठ आठ नऊ महिन्याचा झाला आहे तो. खूप गोड आहे माझा टिनू. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि मी डाळिंब आणले होते, डाळिंब सोललेत, सोलून त्याचे दाणे काढून ठेवले. त्याला खूप आवडतात, त्यामुळे त्याला पण खायला ठेवले. ते सगळं खातो आवडीने, केक, बिस्किट, जेवण, वरण भात आणि डाळिंब, पेरू तर आवडीने खातो. तर म्हटलं त्याला पण द्यावं, मी पण थोडेफार खात बसले होते त्याच्याबरोबर. तर डाळिंब खायला दिलं तर त्याला वाटलं मला घ्यायलाच हात केला, लगेच हातावर आला. आणि खिडकीत बसायला खूप आवडतं बरं का. असं हे केलं की लगेच खिडकीतनं हवा वगैरे येते ना, मग खिडकीत बाहेर बघत बसायचं. असा आहे आमचा लाडका टिनोबा, खूप गोड आहे तो. बघा तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. आणि आम्ही त्याला जास्त असं बंदिस्त ठेवत नाही बरं का, असा मोकळाच असतो घरामध्ये, पण उडून जात नाही, आम्हाला सोडून जात नाही. तर कसा वाटला माझा टिनू नक्की सांगा.